मी आदिती पाटील आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. उपमुख्यमंत्री आणि राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री Ajit Pawar यांनी राज्याचा दोन हजार चोवीस पंचवीसचा पाहणी अहवाल विधानसभेत पटलावर मांडला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं महाराष्ट्राची आर्थिक पाहणी दोन हजार चोवीस पंचवीस हे प्रकाशन सभागृहाच्या पटलावर त्या ठिकाणी ठेवतो.
महाराष्ट्राची आर्थिक पाहणी दोन हजार चोवीस पंचवीस हे प्रकाशन सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर प्रकाशन सन्माननीय सदस्यांना पेन ड्राईव्हद्वारे देण्याची व्यवस्था सदस्यांच्या हजेरीपटाच्या ठिकाणी करण्यात आली आहे. तसेच सदर प्रकाशन महाराष्ट्र विधानमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येईल.
दोन हजार चोवीस पंचवीसच्या पूर्वानुमानानुसार राज्याच्या अर्थव्यवस्थेत दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत सात पूर्णांक तीन दशांश टक्के वाढ अपेक्षित आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दरडोई राज्य उत्पन्न तीन लाख नऊ हजार तीनशे चाळीस रुपये अंदाजित आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत यात वाढ झाली आहे.